नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा शहरातील महत्त्वाच्या घडामोडी. जिल्हा परिषद शाळेच्या जागेत अतिक्रमण, रस्त्यावर पाणी सोडत असल्याने चिखल, विद्यार्थींचे हाल, प्रशासनाकडून डोळेझाक, पालकांमधून संताप. शाळेच्या मुख्याध्यापक यांच्याकडून वेळोवेळी वरिष्ठांकडे पाठपुरावा, प्रशासनासह राजकीय नेत्यांचं दुर्लक्ष. शाळेच्या परिसरात सर्वत्र घाणीचे साम्राज्य, पालकांमध्ये संताप. अतिक्रमण काढून शाळेला संरक्षण भिंत बांधण्याची मागणी, गैरसोय दूर करण्याची विद्यार्थी यांची मागणी. प्रशासनासह राजकीय नेत्यांचे शाळेच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष.
आम्ही शाळेत येताना तिथं मुख्य गेटवर खूप पाणी असतं सांडलेलं, सारखा चिखल असतो, त्यामुळे आम्हाला यायला जरा अडचण होते. शाळेमध्ये एवढी मोठी शाळा आहे, सगळ्या शाळेला कंपाऊंड नाही.
रस्त्यामध्ये आणि शेजारी तिथं ते माशाचे ते पाणी सांडपाणी खूप घाण वास येते आणि येताना आम्हाला त्रास पण होतोय.
आम्ही येताना रस्ता खराब आहे, खूप दगड आहेत, त्यामुळे सायकलचा प्रॉब्लेम होतो, सायकल घसरते. हा, येताना मुख्य गेट आहे तेथे चिखल होतो.
चिखल दररोज असतंय का तिथं?
हा, बारा महिने तिथं चिखल असतो.
गंदगी करते हैं क्लास में और पानी ये पानी फेंकते हैं और हमको क्लास में गंदगी है.
आमची मागणी आहे की माशाचा वास येऊ नये व शाळेला कंपाऊंड
फक्त ते माशाचं दुकान बंद करावं, कंपाऊंड आम्हाला फक्त द्यावं, लेकरासाठी चांगलं राहायला पाहिजे इथं ते कंपाऊंड.
कंपाऊंड व्हावं यासाठी प्रयत्न चालू आहेत. आणि ही जे अतिक्रमणधारक आहेत यांच्याबद्दल पण आपण एफ आय आर दाखल केलेला आहे.
वहीं के स्कूल का अतिक्रमण हुआ है और यहाँ पर मच्छी का एक ये घर भी है, दुकान भी है और उससे बदबू आती है. बदबू आने की वजह से हमको परेशानी उठानी पड़ती है. तो
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्यप्रभा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल परंडा. चोवीस तास तातडीची वैद्यकीय सेवा, सुसज्ज I C U centre, operation theatre, स्त्रीरोग, बालरोग, अस्थिरोग, हृदयरोग, त्वचारोग विभाग, डिजिटल एक्सरे, सर्व प्रकारच्या हाडांचे ऑपरेशन, कार्डियाक ॲम्ब्युलन्स, चोवीस तास मेडिकल सेवा व एसी रूम उपलब्ध. सर्व रोगांवरचे तज्ज्ञ डॉक्टर उपलब्ध. पत्ता सोनारी रोड, बावची चौक, परंडा. आता बातमी विस्ताराने. परंडा येथील जिल्हा परिषद कन्या शाळेच्या जागेत अतिक्रमण करण्यात आले असून अतिक्रमणधारकांकडून शाळेच्या रस्त्यावर पाणी सोडण्यात येत असल्याने विद्यार्थ्यांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. परंडा येथील जिल्हा परिषद कन्या शाळेसह जिल्हा परिषद प्रशाला, जिल्हा परिषद उर्दू शाळा, इंदिरा वस्ती प्राथमिक शाळा व शिवाजी महाविद्यालय या शाळा आहेत. याच जागेवर अतिक्रमण झाल्यानं वाद कोर्टात गेला होता. न्यायालयाचा निकाल शाळेच्या बाजूने लागला असून शहा यांचे अपील उच्च न्यायालयानं फेटाळले आहे, अशी माहिती शाळेचे मुख्याध्यापक यांनी दिली आहे.
शाळेच्या जागेवरील अतिक्रमण काढण्यासाठी मुख्याध्यापक यांनी जिल्हाधिकारी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे लेखी मागणी केलेली आहे. मात्र प्रशासनाकडून अद्याप अतिक्रमण काढण्यात आले नाही व संरक्षण भिंत देखील बांधण्यात आली नाही. यामुळे विद्यार्थ्यांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. पहा काय म्हणाले विद्यार्थी व मुख्याध्यापक.
हे जिल्हा परिषद प्रशाला परांडा या शाळेचं क्षेत्र जवळपास दो पाच एकर वीस गुंठा असून त्यामध्ये थोडीशी जागेच्या बाबतीमध्ये अतिक्रमण झालेलं आहे आणि यासाठी आपण वरिष्ठ पातळीवर प्रयत्न चालू आहेत. त्या ठिकाणी कलेक्टर साहेबाला, शिव साहेबाला आपण निवेदन दिलेले आहे की हे अतिक्रमण काढून त्या ठिकाणी व्यवस्थित कंपाऊंड व्हावं यासाठी प्रयत्न चालू आहेत. आणि ही जे अतिक्रमणधारक आहेत यांच्याबद्दल पण आपण एफ आय आर दाखल केलेला आहे आणि त्यामुळं या ठिकाणी आपण वेळोवेळी नगरपालिकेकडे ह्या दुर्गंधीबाबत कळवलेलं आहे आणि ते पाणी बंद करण्यासाठी हे आपण वरिष्ठाकडे याविषयी तक्रार दाखल केलेली आहे.
पण तुम्ही जी तक्रार दाखल केली तर त्या तक्रारीची दखल कोणी घेतली का?
तक्रारी दखल कलेक्टर साहेबांनी शिवसाहेबाला आदेश केलेला आहे की सदर चौकशी करा आणि त्या पद्धतीने वरिष्ठ कार्यालयाचे प्रयत्न चालू आहेत.
आदेश कधी झाले ते हे कलेक्टर साहेबाचे चौकशी करा म्हणून?
हे आदेश मागील महिन्यातच झालेले आहेत. वरिष्ठ कार्यालयाकडे आलेलं आहे पण अजून आपल्यापर्यंत त्याविषयी आलेलं नाही. त्याविषयी आपण पाठपुरावा करू.
तर आमच्यासोबत जिल्हा परिषद उर्दू हायस्कूलचे मुख्याध्यापक आहेत.
स्कूल में ये हाँ, स्कूल में ये प्रॉब्लम है कि स्कूल का अतिक्रमण हुआ है और यहाँ पर मच्छी का एक ये घर भी है, दुकान भी है और उससे बदबू आती है. बदबू आने की वजह से हमको परेशानी उठानी पड़ती है. तो हमारी ये मांग है कि है ना ये सब है ना निकालना चाहिए और खुले माहौल के अंदर है ना बच्चों को पढ़ने के लिए देना चाहिए.
तर या ठिकाणी जी गैरसोय आहे विद्यार्थ्यांची आणि शाळेची ती दूर करावी अशी मागणी यांनी वेळोवेळी पाठपुरावा केलेला आहे, परंतु अद्याप गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी अतिक्रमण झालेलं आहे आणि या शाळेच्या परिसरामध्ये एक उग्र स्वरूपाचा माशाचा वास येत आहे असली तक्रार आहे. तरी पण अधिकाऱ्यांनी ज्या प्रमाणात दखल घेऊन हे दूर करायला पाहिजे होतं ते अद्याप दूर केलेलं नाही.
मी शालेय समितीचा अध्यक्ष बोलतोय. या शाळेत एवढी गंदगी आहे, की माशाचा दुकान बाजूला, होलसेल माशाचा दुकान बाजूला चालू आहे. ती खिडकीपासून पंधरा फुटावर माशाचं दुकान आहे. लेकरांना एवढा त्रास होत आहे की माशाच्या वासानी वारंवार तक्रार केलेली आहे. तक्रार करून दखल घेत नाही. तर दारूच्या बाटल्या, गांजाच्या पुड्या, सिगरेटच्या थुकलेला प्रत्येक शाळामध्ये शाळाच्या वर्गाच्या बाहेर थुकलेला आहे. जनावर कंपाऊंड नसल्यामुळं शेरड्या, जनावर कंटिन्यू, कुत्रे इथं कंटिन्यू दिवसावी शाळा चालू असताना बी असतात आणि <clears throat> माणसं परिपाठ चालू असताना बी माणसं गाड्या, फोर व्हीलर, टू व्हीलर चा परिपाठ चालू असताना बी इथनं जात्या, थांबत कोण नाही आहे. कंपाऊंड नसल्यामुळं आम्हाला ही अडचण येते.
मागणी काय?
मागणी आमची फक्त ते माशाचं दुकान बंद करावं, कंपाऊंड आम्हाला फक्त द्यावं, लेकरासाठी चांगलं राहायला पाहिजे इथं ते कंपाऊंड.
अं, तुझं नाव आणि शाळेचं नाव सांग.
माझे नाव पौर्णिमा अतुल शिरसकर. माझ्या शाळेचे नाव जी प कन्या प्रशाला प्राथमिक प्रशाला कन्या परांडा.
बरं, काय अडचण आहे तुमच्या?
आम्ही शाळेत येताना तिथं मुख्य गेटवर खूप पाणी असतं सांडलेलं, सारखा चिखल असतो, त्यामुळे आम्हाला यायला जरा अडचण होते. शाळेमध्ये एवढी मोठी शाळा आहे, सगळ्या शाळेला कंपाऊंड नाही, प- तर प्लीज कंपाऊंड बसवा शाळेला सर, ही विनंती.
तुमची काय मागणी आहे?
शाळेला कंपाऊंड बसवावं आणि तिथं मुख्य गेटवर जे पाणी सांडतं ते पाणी सांडण्यापासून थांबवावं.
अं, कुठलं पाणी येत आहे तिथं काय माहित आहे का?
ते साईडला एक हॉटेल आहे, त्या हॉटेलमधलं सांडपाणी येतं.
तुझं नाव सांग.
दीक्षा सतीश जाधव. मी इयत्ता नववीमध्ये शिकत आहे.
काय काय अडचणी आहेत तुमच्या शाळेतल्या इथल्या?
आ, इथं कंपाऊंड नसल्यामुळं अ, बाहेरचे जनावर ते शाळेपर्यंत येतात, वर्गापर्यंत, आणि घाण करून जातात आणि ते जनावरांचे मालक लोक पण लक्ष देत नाहीत.
बरं, आणखीन काय? रस्त्यात चिखल येत होत आहे ना कुठं?
हा, रस्त्यामध्ये आणि शेजारी तिथं ते माशाचे ते पाणी, सांडपाणी खूप घाण वास येते आणि येताना आम्हाला त्रास पण होतोय.
माझं नाव सानिका अविनाश निकाळजे. अ, आम्ही येताना रस्ता अ, खराब आहे, खूप दगड आहेत, त्यामुळे सायकलचा प्रॉब्लेम होतो, सायकल घसरते.
अजून काय अडचणी आहे शाळेच्या?
कंपाऊंड नाही, त्यामुळे झाडं लावलेले, जनावर येऊन ते खाऊन जातात. मुख्य गेट आहे तेथे चिखल होतो.
अं, चिखल दररोज असतंय का तिथं?
हा, बारा महिने तिथं चिखल असतो.
जिला परिषद उर्दू हाई स्कूल परांडा है.
अच्छा, क्या परेशानी क्या है यहाँ पर?
यहाँ पे बहुत गंदगी करते हैं क्लास पे और पानी अ, ये पानी फेंकते हैं और हमको क्लास में गंदगी है, पीछे भी गंदगी करते हैं.
नाव?
माझे नाव उमर फारुख आलमगीर सय्यद. माझे शाळेत नाव जी प प्रशाला हायस्कूल परांडा.
बरं, काय अडचणी आहेत तुझ्या शाळेत तर काय?
शाळेच्या कट्ट्यावर थुकून जातात व दारूच्या बाटल्या पडलेल्या असतात.
ठीक आहे, आणखीन काय अडचण आहे?
आणखीन ग्राउंड मधनं टू व्हीलर जातात आणि फोर व्हीलर राष्ट्रगीत चालू असताना जातात. मुख्य गेटवर सगळ्या चिखल असतो.
अ, चिखल असतो, त्या चिखलातून अ, जातात का तुम्ही?
हा.
अजून काय त्रास आहे शाळेत?
वर वर्ग चालू असताना मागच्या दा- खिडक्यांना सगळ्या माशाचा वास येतो.
अ, माशाचं दुकान आहे का पाठीमागं?
हा.
आता काय मागणी काय तुमची सांगा.
आमची मागणी आहे की माशाचा वास येऊ नये व शाळेला कंपाऊंड कंपाऊंड.